Mandesh Nagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
उजनी धरण शंभर टक्के भरले, भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. गेल्या अनेक दिवस धरण परिसरात सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे तसेच पुणे जिल्ह्यातील सर्व धरणे जवळपास भरल्यामुळे होणाऱ्या विसर्गामुळे सोलापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या उजनी धरण शंभर टक्के भरले असून भीमा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. आज पाच ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजण्याच्या पाणी पातळीविषयी मिळालेल्या माहितीनुसार उजनीत एकशे सतरा पूर्णांक तेवीस टी एम सी इतका पाणीसाठा झालेला आहे. उजनी धरणात सध्या दोन लाख तीन हजार पाचशे सत्तेचाळीस क्युसेकने दौंडमधून पाणी जमा होत आहे. पाणी पातळी चारशे शहाण्णव पूर्णांक आठशे तीस मीटर इतकी आहे. उजनी धरणाचे सोळा दरवाजे उघडले असून सध्या धरणातून एक लाख क्युसेकने पाणी भीमा नदीत सोडण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Mandesh Nagari twenty four तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.